येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. ऊस गाळप शुल्कामधून शासन करणार अब्जावधी रुपयांची वसुली.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील बहुतांश जिल्ह्यात ऊस कारखाने सुरू होऊ लागलेत. मात्र यंदाच्या वर्षी ऊस गाळप शुल्कातून अब्जावधी रुपये वसूल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गोपीनाथ मुंडे ऊस कामगार कल्याण मंडळास ऊस गाळप केलेल्या प्रति टनासाठी प्रति 10 रुपये तसंच पूर मदत निधीसाठी प्रति टन 5 रुपये शुल्क आकारण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. Maharashtra त एका हंगामात सुमारे 844 लाख टन ऊसाचं गाळप होतं. यातून प्रति टन 15 रुपये गाळप शुल्क वसूल केलं जाणार आहे. याबाबतचं परिपत्रक साखर आयुक्तांनी सर्व साखर कारखान्यांना पाठवलंय. याला आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखालील बारामती ॲग्रो कारखान्यानं मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. याबाबत 13 नोव्हेंबर रोजी सुनावणी होणार आहे. सोलापुरातील 100 वर्ष जुना झालेला अण्णाभाऊ साठे चौकातील रेल्वे ब्रिज पाडण्यासंदर्भात अद्याप महापालिकेला NHAI कडून कोणताही पत्रव्यवहार नाही, नगर अभियंता सारिका कुलवार यांची माहिती. भाजप विरोधात लढणाऱ्या कार्यकर्त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जात असल्याच्या निषेधार्थ Solapur शहर उत्तरमधील भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयात घातला गोंधळ. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना दिलं निवेदन.
तो तडीपार रेकॉर्डचा आहे, त्याला पक्षात तुम्ही प्रवेश दिला कसा?
Solapur ते मुंबई ही आठवड्यातील 4 दिवस सुरू असणारी विमानसेवा 10 नोव्हेंबरपासून 7ही दिवस सुरू राहणार. 15 डिसेंबरपासून तिरुपती आणि बंगळुरू सेवा सुरू करण्याचे प्रयत्न. Solapur महापालिकेनं झेडपीजवळ बेकायदेशीरपणे उभारलेले खोके आज सकाळी काढले. आषाढी वारीप्रमाणेच कार्तिकी वारीमध्ये देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणीचं VIP दर्शन बंद केल्यामुळे दर तासाला 1500 भाविकांचे होत आहे विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
उजनी धरणात दौंडमधून येत आहे 5200 क्युसेक एवढं पाणी, तर धरणातून भीमा नदीत सोडलं 7500 क्युसेक इतक्या वेगानं पाणी. बुधवारी निवडणूक आयोगानं बोलावली पत्रकार परिषद. राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता. भाजप Solapur जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी जाहीर केली Solapur ग्रामीण पूर्वची 83 जणांची कार्यकारिणी, 9 उपाध्यक्ष, 3 सरचिटणीस यांचा समावेश. राज्यपाल फालतू आहेत, न्यायव्यवस्था ही सरकारच्या दबावाखाली आहे, असं आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी सुप्रसिद्ध वकील असीम सरोदे यांची सनद 3 महिन्यांसाठी करण्यात आली निलंबित. आमदार रोहित पवार म्हणाले, हिवाळी अधिवेशनात सरकारच्या विरोधात धिंड काढणार.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी सोलापूरच्या मार्ड या डॉक्टरांच्या संघटनेनं केलं काम बंद आंदोलन. 4 आणि 5 नोव्हेंबर दरम्यान राज्यभर पावसाची शक्यता, तर 6 नोव्हेंबरपासून राज्यात थंडीची चाहूल. राज्यातील मंत्र्यांच्या बंगल्याच्या नूतनीकरणाच्या नावाखाली तब्बल 30 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघड, कागदोपत्री काम केल्याचं दाखवून केला घोटाळा. शेतकऱ्यांची ऊस बिलं न दिल्याप्रकरणी सोलापुरातील सिद्धेश्वर, जय हिंद शुगर आणि गोकुळ शुगरचा गाळप परवाना साखर आयुक्तांनी रोखला. Maharashtra तील 214 साखर कारखान्यांनी साखर आयुक्तांकडे मागितली ऊस गळीत हंगामाची परवानगी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
दगाबाज रे असं घोषवाक्य घेऊन उद्धव ठाकरे बुधवारपासून 4 दिवस करणार मराठवाड्याचा दौरा. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं धाडसी विधान, म्हणाले कोणत्याही उद्योगांना आता 30 दिवसात परवानगी देणार. शिर्डीमधील MIDC मध्ये सुरू केलेल्या कौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारणीसाठी टाटा यांच्या माध्यमातून मिळाले 800 कोटी रुपये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला खळबळजनक दावा, म्हणाले आमच्याकडे जगाचा 150 वेळा नाश करू शकतील एवढी अण्वस्त्र.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.